Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांचा वाढदिवस सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी अनेक राजकीय मान्यवर, जनसमुदाय, कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. सकाळी 8 पासून रात्री 12पर्यंत सत्कार आणि भेटीगाठी चालू होत्या. सायंकाळी 7 वाजता नागरी सत्कार करण्यात आला. मंचकावर राजाभाऊ सरवदे यांच्या कार्याची एक चित्रफीत प्रदर्शित करण्यात आली. तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर 67 किलोंचा केक कापून सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं राजाभाऊ सरवदे यांचा सपत्नीक नागरी सत्कार करण्यात आला. सत्कारादाखल उत्तर देताना राजाभाऊ सरवदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ गतिमान करण्याचं भाग्य मला मिळालं, याचा मला अभिमान आहे, असं सांगितलं. याचबरोबर पक्षाला आता ऊसधारक शेतकरी चिन्ह मिळालं आहे, यामुळं येणारी निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढता येईल. रिपब्लिकन पक्ष विधानसभा, महानगरपालिका निवडणुका स्वतःच्या चिन्हावर लढवणार आहे, असं सांगितलं.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्षांनी महाराष्ट्र कमिटीची चर्चा केली आणि निश्चितच महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार कसा उभा करता येईल ही भूमिका या ठिकाणी मांडली आणि मला जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील 7 डिव्हिजनमधील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोलापूर शहर जिल्ह्याच्या 11 विधानसभा मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार हा ऊसधारी शेतकरी, ऊस घेतलेला शेतकरी या चिन्हावर निवडणूक लढवून या ठिकाणी विधानसभेमध्ये निश्चितच आंबेडकरी विचारधारा जोपासण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून माझ्या या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी घेतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतुल नागटिळक, प्राध्यापक पवन थोरात, सुशील सरवदे, शिवराज पुल्लूर, नितीन बंटी, नितीन गायकवाड, शिवम सोनकांबळे यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड, राजेश उबाळे, लक्ष्मण रणधीरे, विक्रम शेळके, मिलिंद सरतापे, खंडू सातपुते, किरण धाइंजे, अविनाश मडिखांबे, अमोल कदम, मारुती वाघमारे, तात्या काळे, विठ्ठल क्षीरसागर, दत्ता क्षीरसागर, रामजी गायकवाड, विठ्ठल वाघमारे तसंच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थित होता.